नमस्कार मंडळी, दिवाळी म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा आणि सकारात्मकतेचा सण. पण या उत्साहाची जी सुरुवात खास पारंपरिक दिवशी होते ती म्हणजे नरक चतुर्दशी. या दिवशी पहाटे उठून उटणे लावणे, अभंग स्नान करणे आणि एक विशेष रीत म्हणून कारीट नावाचं कडवट फळ या पायाने फोडणे ही परंपरा आजही महाराष्ट्रात अनेक घरांमध्ये श्रद्धेने पाळली जाते. मात्र अनेकांना यामागील धार्मिक आणि आध्यात्मिक कारणांची माहिती नसते. पुराण कथानुसार नरक चतुर्थीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर या क्रूर आणि अत्याचारी राक्षसाचा वध केला होता. नरकासुराने हजारो स्त्रियांना बंदिवासात ठेवले होते आणि संपूर्ण सृष्टीवर त्यांचे अत्याचार सुरू होते. देवांनी श्रीकृष्णाकडे मदतीची याचना केली होती. अखेर श्रीकृष्णाने नरकासुराचा नाश करून सृष्टीला मुक्त केले. नरकासुराच्या मृत्यूपूर्वी त्याने एक शेवटची विनंती कृष्णाकडे केली. या दिवशी जे मंगल स्नान करतील त्यांना नकारात्मकता भोगावी लागू शकते. भगवान श्रीकृष्णाने ही मागणी मान्य केली आणि ते तेव्हापासून अश्विन वद्य चतुर्दशी नरक चतुर्दशी म्हणून साजरी केली जाऊ लागली. या दिवशी कारीट हे लहान कडवट आणि कडक साल असलेलं फळ डाव्या बाजूच्या किंवा पायाच्या अंगठ्याने तोडून फोडलं जातं. हे नरकासुराचं प्रतीक मानलं जातं. ते या पायाने फोडणं म्हणजे नरकासुरावर विजय मिळवणं, अहंकाराचा, नकारात्मकतेचा आणि दुष्टतेचा नाश करणं असं मानलं जातं. कारीट फोडणं केवळ एक धार्मिक विधी नाही, तर त्यामागे एक लहान गहन आध्यात्मिक संदेश दडलेला आहे. जीवनातील कटुता, द्वेष, राग, मत्सर आणि यांचा त्याग करून दिवाळीच्या शुभ आणि आनंदमय वातावरणात प्रवेश करणं ही या परंपरेची खरी भावना आहे. शरीर आणि मनाची शुद्धता, अभंग स्नानाचे महत्त्व. कारीट फोडल्यानंतर घरातील मंडळी अभंग स्नान करतात. उटणे लावून शारीरिक शुद्धता केली जाते. यानंतर घरातील स्त्रिया सर्वांना उटणे लावतात. कपाळावर कुंकवाचा टिळा लावून नवीन सुरुवातीची जाणीव करून देतात. गोड फराळ, दीपमालिका आणि हास्यविनोद यांची यानंतरचा दिवस साजरा केला जातो. उद्या 20 ऑक्टोंबरला म्हणजे सोमवारी आलेली आहे नरक चतुर्दशी आणि नरक चतुर्दशीला अभंग स्नान केले जाते. नरक चतुर्दशीला स्नान केल्याने शरीर आणि आत्मा हे दोन्ही शुद्ध होतात. यावर्षी अमावस्या तिथी ही 2 दिवस असल्यामुळे आपल्या नरक चतुर्दशी सोमवारी म्हणजेच 20 ऑक्टोंबरला साजरी करायची आहे. पंचांगानुसार नरक चतुर्दशी तिथी 19 ऑक्टोंबरला रविवारी दुपारी 1 वाजून 51 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 20 ऑक्टोंबरला सोमवारी दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी संपणार आहे.
आणि म्हणून उद्या तिथीनुसार 20 ऑक्टोबरला सोमवारी नरक चतुर्दशी हा सण साजरा केला जाणार आहे. नरक चतुर्दशी ही नेहमी दिवाळीच्या एका दिवस अगोदर येते, म्हणून या दिवसाला छोटी दीपावली असे म्हटले जाते. या दिवशी लोक अकाली मृत्यू टाळण्यासाठी यमराजांच्या नावाने एक दिवा लावतात. या दिवशी भगवान हनुमंतांची पूजा करणे देखील अतिशय शुभ मानले जाते. धार्मिक दृष्टीने नरक चतुर्दशी हा एक दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी अभंग स्नानाला विशेष महत्त्व असते आणि म्हणून अशा विशिष्ट तिथीवर आणि विशिष्ट दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. परंतु या गोष्टी सर्वांना शक्य होत नाही, म्हणजेच गंगेवरती जाऊन स्नान करणे हे शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरीच काही जण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून स्नान करावे, तसेच अंगाला तेल उटणे लावून हे स्नान जे आहे ते केले तर जाते. नरक चतुर्दशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकल्याने आपल्या शरीरातील आपल्या सर्व प्रकारची नकारात्मकता ऊर्जा आहे, जे काही शत्रू त्रास आपल्याला होत आहे, ही जी काही शत्रुबाधा आहे तर ती नष्ट होते. माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती सदैव राहते आणि आपल्यावर धनवर्षाव करते. त्यामुळे आपली संपूर्ण गरिबी आणि दरिद्रता ही देखील पूर्णपणे नष्ट होते. या वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकल्या तर आपल्याला प्रत्येक कामाला यश मिळते आणि कामातील अडथळे दूर होतात आणि आपली कामे मार्गी लागू लागतात. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला नरक चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा, जेणेकरून माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर अखंड राहील. हा उपाय घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे, म्हणजेच घरातील प्रत्येक व्यक्ती ही अभंगे स्नान करत असतेच, म्हणून घरातील प्रत्येक व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. तर ही वस्तू घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. अभंग स्नान हे फक्त नरक चतुर्दशीला वर्षातून एकदाच केले जाते. दिवाळीच्या दिवशी नरक चतुर्दशीला हे स्नान घरातील प्रत्येक व्यक्तीने करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. हे स्नान केल्याने वाईट शक्तीचा आपल्यावरती कोणताही परिणाम होत नाही. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही वाईट शक्ती आहेत, आपण जी काही वाईट कर्म केली आहेत, जी काही पाप केली आहेत, तर ती संपूर्णपणे या स्नानाने नष्ट होत अशी मान्यता आहे. जर आपल्याला एखादी शत्रुबाधा असेल तर शत्रुपीडा असेल, शत्रूचा आपल्यावर वारंवार त्रास होत असेल, शत्रूमुळे आपल्याला प्रगतीमध्ये अडथळे येत असतील किंवा सतत आपल्याला आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील, पैसा हा कोणकोणत्या कारणाने तुमच्या घरातून हातातून निघून जात असेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे स्थिर नसेल, तर ही एक वस्तू तुम्ही अवश्य आंघोळीच्या पाण्यामध्ये घरातील सर्वांनी अवश्य टाकायचे आहेत. कारण काही विशिष्ट स्थिती या खूप महत्त्वाच्या असतात आपल्या पूर्ण प्रगतीवर यावर, कारण काही विशिष्ट स्थिती या खूप महत्त्वाच्या असतात आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप महत्त्वाच्या परिणाम करत असतात. आणि नरक चतुर्दशीला हे स्नान केल्याने सर्व वाईट शक्ती, वाईट कर्म, आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही वाईट संकट अडचणी सुरू आहेत तर त्यातून आपल्याला सुटका होत असते. अभंग स्नान हे नेहमी पहाटे करण्याची प्रथा आहे. पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. अभंग स्नान हे नेहमी पहाटे केले जाते. तर या दिवशीचा अभंग स्नानाचा शुभ मुहूर्त असणार आहे पहाटे 4:56 पासून ते 6:08 पर्यंत. तर या वेळेमध्येच आपल्याला हे स्नान जे आहे ते करायचे आहे. आता घरातील प्रत्येक व्यक्तीलाच यावेळी प्रत्येक स्नान करणे शक्य होत असे नाही, तर घरातील लहान मुलांना या वेळेमध्ये अभंग स्नान करणे शक्य होतच नाही. म्हणून घरातील प्रत्येक व्यक्तीने जेव्हा व्यक्ती अभंग स्नान करेल तेव्हा तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू या आवर्जून टाकायच्या आहे. कारण नरक चतुर्दशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान केल्याने भगवान श्रीकृष्णाची कृपाही प्राप्त होते असे मानले जाते. आणि म्हणून हे स्नान करण्यासाठी तुम्हाला सोमवारी सकाळी लवकर उठायचे आहेत. उठल्यानंतर दोन्ही हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आपण परमेश्वरांचे आभार मानायचे आहे की त्याने आपल्याला हा दिवस दाखवला. यानंतर तुम्हाला आंघोळीला या पाणी काढायचं आहे आणि यानंतर तुम्हाला आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 हिरवी वेलायची टाकायची आहे. त्यामुळे माता लक्ष्मीचा अखंड वास घरामध्ये राहतो आणि माझा लक्ष्मीची कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होते. आणि यासोबतच आपल्याला 1 चमचाभर गाईचं दूध टाकायचं आहे, कारण नरक चतुर्दशी ही सोमवारी आलेली आहे आणि या दिवशी सोमवारी अमावस्यासुद्धा आहे. आणि म्हणून सोमवती अमावस्येला आंघोळीच्या पाण्यामध्ये गाईचं कच्चं दूध टाकून स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि म्हणून आपल्याला 1 चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. हे गाईचे दूध आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला मानसिक शांती मिळत असते. आपल्या घरामध्ये पैसा हा कायम स्थिर राहतो. याशिवाय भगवान शंकरांच्या कृपेने आपले सर्व आजार अडचणी ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होतात. त्याचबरोबर तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही थोडंसं गंगाजल आहे ते जर तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य जे आहे तर ते मिळत असते. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तर तिथे गंगाजलाची बॉटलसुद्धा अगदी 20 ते 25 रुपयांना मिळते. गंगाजल हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही थोडंसं गुलाबजल किंवा अत्तर हे सुद्धा टाकू शकता. आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करताना आपल्याला डोक्यावरून स्नान करायचं आहे. स्त्रियांनी या दिवशी केस धुवायचे आहेत, कारण मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे, दिवाळी आहे, तर त्या दिवशी स्त्रियांनी केस धुवू नये. म्हणून आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी केस जे आहे तर ते धुवून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सतत जप करायचा आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र परिधान करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती करायची आहे. आणि सुरुवातीला जसं मी सांगितल्याप्रमाणे जी आपण फक्त नरक चतुर्दशीलाच वर्षातून फक्त एकदाच करत असतो. नरक चतुर्दशीच्या दिवशी पायाने फोडण्याची प्रथा आहे. पडल्यानंतर या फळातील जो रस निघेल तर त्यातील अगदी थोडासा रस तो आपल्या जिभेला लावायचा आहे. आणि त्या फळामध्ये ज्या बिया असतील त्यातील 2 बिया घेऊन आपल्या डोक्याला लावायचे आहेत. आणि यानंतर हे फळ उचलून तुम्हाला तुमच्या घरामध्ये बाहेर फेकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी काही वस्तू या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून अभंग स्नान जे आहे तर ते करायचे आहे. आणि हे कारीट फळ आहे नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्या पायाने फोडल्याने आपल्यातील सर्व नकारात्मकता जी आहे तर ती पूर्णपणे नष्ट होते. तसेच आपल्याला आयुष्यातील शत्रू त्रास जो होतो देखील दूर होतो. त्याचबरोबर नरक चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला यमदीपान सुद्धा करायचं आहे. जसे आपण धनत्रयोदशीच्या दिवशी सुद्धा यमदीपान करतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी सुद्धा संध्याकाळी यमदीपान करायचे आहे. यमदीपान करण्यासाठी आपल्याला कणकेचा दिवा हा बनवून दक्षिण दिशेला आणि एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर घरामध्ये जे तेल तुम्ही दिव्यासाठी वापरता तर ते टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि दिव्यामध्ये थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी किंवा थोडेसे काळे तेल टाकायचे आहे. आणि त्या दिव्याला तांदळाचे आसन देऊन हा दिवा तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि तो घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो दिवा उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाकडे नेऊन ठेवायचा आहे.
नरक चतुर्दशीच्या दिवशी स्नानाला आणि दीपदानाला खूप महत्त्व दिले जाते आणि म्हणून व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय तुम्ही न चुकता तुम्हाला करायचे आहे. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण उपयुक्त वाटला असेल तर तुम्ही व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय महालक्ष्मी.